आपला महाराष्ट्र यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सक्षम नेतृत्वासाठी तिस-यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करा. क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे. महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदी सरकार आग्रही. उदगीर लोकशाहीला बळकट करण्यासाठी मतदान करा. आपलं मत हे मौल्यवान आहे. श्रीमंत असो वा गरीब, प्रत्येकाला एकच मताचा अधिकार ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची किमया आहे. लातूर लोकसभा मतदारसंघामध्ये मागासवर्गीय बांधवांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने हा मतदारसंघ राखीव आहे. विरोधक मात्र या महायुतीवर संविधान बदलणार असल्याचा खोटा प्रचार करत आहेत. त्यांच्या भूलथापांना बळी न पडता सक्षम नेतृत्वासाठी तिस-यांदा नरेंद्र मोदींना पंतप्रधान करा, असे प्रतिपादन महाराष्ट्राचे क्रीडा व युवक कल्याण, बंदरे मंत्री संजय बनसोडे यांनी केले. ते भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी व महायुतीचे अधिकृत उमेदवार सुधाकर शृंगारे यांच्या प्रचारार्थ महिला मेळाव्याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी महिला मोर्चाच्या प्रदेशाध्यक्षा चित्रा वाघ, माजी आमदार गोविंदराव केंद्रे, माजी आमदार सुधाकर भालेराव, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष राहुल केंद्रे, जयश्री पाटील, उत्तारा कलबुर्गे, शिवानंद हैप्तपुरे, डॉक्टर अनिल कांबळे, प्राध्यापक श्याम डावळे, शिवशंकर धुप्पे, मनोज पुदाले, बालाजी भोसले, वसंत पाटील, सय्यद जानिमिया, शशिकांत बनसोडे, ॲड. दीपाली औटे, सुप्रिया पायाळ, रविप्रभा खादिवाले, रेखा हाके, उषा रोडगे, गणेश गायकवाड, श्यामला कारामुंगे आदी उपस्थित होते. पुढे बोलताना नामदार संजय बनसोडे यांनी महिलांच्या सक्षमीकरणासाठी मोदी सरकार आग्रही असून मागील अनेक पिढ्यापासून आपली माय माऊली ही चुलीवर स्वयंपाक करत होती. स्वयंपाक करत असताना धूर डोळ्यात गेल्यामुळे दृष्टीदोष व्हायचा. तिचा हा त्रास कमी करण्यासाठी मोदी सरकारने उज्ज्वला गॅसची योजना आणली व महिलांचे जीवन सुखमय केले. या योजनेचा लाभ कोट्यावधी महिलांनी घेतला. उन्हात तान्हात जाऊन डोक्यावर घागर घेऊन लांबवरून पाणी आणावे लागत होते. यात अनेक महिलांना त्रास होत होता. तो त्रास लक्षात घेऊन केंद्र व राज्य शासनाने जलजीवन मिशन ही योजना आणली व या योजनेअंतर्गत प्रत्येक व्यक्तीला 55 लिटर प्रमाणे शुद्ध व स्वच्छ पाणी घराघरात पोहोचविले. आपल्या घरात मुलगी जन्माला आली तर तिच्या उज्ज्वल भविष्यासाठी सुकन्या योजना, महिलांसाठी 33% आरक्षणाचा निर्णय शासनाने घेतला. बचत गटाच्या माध्यमातून महिला सक्षमीकरणासाठी सरकारचे प्रयत्न असून येत्या काळात महिला ह्या आपल्या स्वतःच्या पायावर उभं राहून छोटा मोठा व्यवसाय करू शकतील. महाराष्ट्रात महिलांना बस प्रवासात 50% सवलत देऊन त्यांचा सन्मान केला. रेल्वेला फक्त पुरुषच लोको पायलट म्हणून होते. मात्र मोदी सरकारच्या नव्या धोरणानुसार रेल्वे व मेट्रो चालवायला महिलांना प्राधान्य दिल्याने आता पुरुषाबरोबर महिलाही रेल्वे चालवू लागल्या. महिलांचा सन्मान राखण्यासाठी हर घर शौचालय यानुसार प्रत्येक कुटुंबात शौचालयाची योजना मंजूर करून ते बांधून दिले व स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. अशा कितीतरी योजना शासनस्तरावरून आपल्या दारापर्यंत आल्या आहेत. त्यामुळे लातूर लोकसभेचे उमेदवार सुधाकर शृंगारे यांनाच विजयी करा, असे आवाहनही नामदार बनसोडे यांनी केले. या महिला मेळाव्याला हजारो महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.